तर स्वागत आहे पब्लिक आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलेलो होतो सप्तशृंगी वणी गडावरती. आता आम्ही इकडे आले, इथं एक कुंड आहे, ते कुंड बघायला. तर समोर बघू शकता तुम्ही, कुंड खूप खूप खोल आहे आणि समोर त्या तिथे पिंड आहे महादेवाची आणि आपली पब्लिक पुढे गेलेली आहे. चला मग आता आपल्याला जायचं ते समोर महाकालेश्वराचं मंदिर आहे तिथे. हे आपल्यासोबत बघ तिकडे पाहुणे. चला मग समोर भेटूत मग. इकडे आपल्या समोर बघू शकता मार्कंड ऋषीचं गड, मार्कंडगड. आणि इकडे आपण आलेलो आहे महाकालेश्वर मंदिर, बघू शकता तुम्ही.
Few moments.
तर आम्ही चाललेलो होतो वरती दर्शनासाठी, पण पाऊस आला मग आम्ही थांबलेलो आहे. तर इथून बघू शकता तुम्ही देवीचे दर्शन घेत आहे. तर काहीच आम्ही आलेलो आहे दर्शन वगैरे घेऊन सध्याच्या गडाकडे.
लोकेशन आम कालावरी जायला आम मार्कंड ऋषी गेले कालडीस मार्कंड ऋषी वनीगड तो आम तुम्हाला दाखल आज काही दिसू शकत ना, कारण इतकी
असं म्हणतात की इथून बैलगाडी उतरलेली आहे. तर काहीच आपली पब्लिक गेलेली पुढं, आम्ही मागे व्हिडिओ वगैरे काढत होतो, मग थोडासा टाईम झालेला आहे. आपली पब्लिक गेलेली पुढं. चला मग आम्ही व्हिडिओ वगैरे काढणार इकडे बिझी होतो, रील्स वगैरे शूट करतात आपला करण भाईचे. चला मग इकडे चाललेली लालवडणी, हे इकडे चालू आहे लालवडणी, बघू शकता तुम्ही काहीच. हे बघू शकता आपले वाल्मिक भाऊ आणि इकडे ज्ञानेश्वर भाऊ बघू शकता डान्स करताय.
हाय हाय पब्लिक फुल एन्जॉय चालू असं डायरेक्ट तुम्ही विचार बी करू शकता तुम्ही गांड जळी रे घर बशी बशी डायरेक्ट हा व्हिडिओ फक्त कोणाला दाखवू नको.
फोटो काढ राहिल भाऊ. तो फोन काय
रामूला घ्या नाही, राम म्हणजे का म्हणतो मला घे.
हाय
हे बघू शकता आपली पलटण फुल एन्जॉय करते.
पाय दुखू राहिले पण ना.
हे बघू शकता पुरी पलटण एन्जॉय मध्ये बिझी आहे.
चालो रे
त्यांना सांगून लावा ना, एक झलक सस्ते अलग. अपनी झलक सबसे अलग. नाही रे, ठीक आहे, चालू तिथं आता चाला रे मग नाचाला.
ए डपुडा गिड पा.
हा.
हे तर का चहा चहा चालती म्हणे इकडे.
काय लागेल रे?
ते गाडी
गाडी नाही
अंबा मटवाली
गाडी नाही कुठं कुठं.
बागरे बस. तर आता आम्ही आलेलो इकडे प्रसाद वगैरे घ्यायला. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.